गरुड पुराणामध्ये सांगितलं आहे की प्रत्येक जीवाचा पुनर्जन्म हा निश्चित होतो. मनुष्य जसं कर्म करतो तसं त्याला योग्य योनीमध्ये जन्म मिळतो. तर मित्रांनो, मृत्यू हे असं सत्य आहे की ज्याला कोणीच टाळू शकत नाही. बघा, या मृत्यूला कोण टाळू शकतं का? नाही. पण आपल्याला हे समजत नाही की मरणानंतर आपला पुढचा जन्म कोणत्या योनीत होईल. परंतु गरुड पुराणामध्ये जन्म, मरण आणि कर्म या बाबतीत विस्तृत अशी माहिती देण्यात आली. बघा, गरुड पुराणाच्या त्या ज्ञान आणि त्या प्रस्तुतीची आपण सुरुवात करणार आहोत, त्या ज्ञानाची, ज्यामध्ये मनुष्याच्या मृत्यूनंतर त्याच्या पुढच्या जन्माची व्याख्या करण्यात आलेली आहे. या गरुड पुराणामध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात की प्रत्येक मनुष्य चांगले किंवा वाईट जे कर्म करतो, कारण त्याला आपल्या कर्माच्या परिणामाची जाणीव नसते. जे लोक चांगले कर्म करतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो, तर जे लोक वाईट कर्म करतात त्यांना किड्या मुंग्यांचा जन्म घ्यावा लागतो. 84 लाख योनीमध्ये जन्म घ्यावा लागतो. 84 लाख योनीमध्ये अनेक यातना सहन कराव्या लागतात. गरुड पुराण आणि स्कंद पुराणानुसार मनुष्य आपल्या कर्माचं फळ कसं भोगतो याची ही सुंदर अशी कथा भगवान श्रीकृष्णांनी स्वतः ब्रह्मपुत्र नारद मुनींना सांगितलेली आहे. तर ती सुंदर अशी कथा आज आपण ऐकणार आहोत की प्रत्येक माणसाला त्याच्या कर्मानुसार जन्म हा घ्यावाच लागतो. पुढं काय सजा आहेत सगळं आपण जाणणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण आजच्या या कलयुगामध्ये अनेक अशी लोक आहेत महाबलाढ्य, जी गरिबांना लुटून मोठी झालेली आहेत. त्यांना असं वाटतं की आमचं कोण काय करणार. परंतु मित्रांनो, वेळ आल्यानंतर ह्यांना शासन निश्चित होतं आणि ते कसं होतं हे प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी ब्रह्मपुत्र नारद मुनीला सांगितलेलं आहे. तीच कथा आज आपण ऐकणार आहोत. उत्तम प्रकारे जीवन जगण्यासाठी आपण प्रेरित होताल ही कथा ऐकून. आमची ही कथा ऐकल्यानंतर प्रत्येक पाऊल आपण सावधपणे टाकताल. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. मित्रांनो, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, एकेकाळी द्वारका नगरीमध्ये भगवान श्रीकृष्ण त्यांच्या दिव्य आसनावरती बसलेले होते आणि त्याच वेळी देवऋषी नारद नारायण नारायण म्हणत त्या ठिकाणी आले.
भगवान श्रीकृष्णांना नमस्कार केला आणि म्हणाले, हे प्रभू, आपण तर त्रिकालदर्शी आहात. आपण जाणता की जो जीव मनुष्याचा जन्म घेतो तो आपल्या पूर्वजन्मातील कर्मानुसार फळही भोगतो. हे प्रभू, मला जाणून घ्यायचं आहे की पाप करणाऱ्या मनुष्याच्या मृत्यूनंतर जेव्हा त्याची आत्मा त्या शरीरातून निघते तेव्हा त्या आत्म्याचं पुढं काय होतं, त्या आत्म्याला पुढं मुक्ती कधी मिळते किंवा तो जन्मोजन्मी दुःखच भोगत राहतो का? भगवान श्रीकृष्णांनी नारद मुनीचं हे बोलणं ऐकलं आणि स्मित हास्य केलं आणि म्हणाले, नारदा, हा प्रश्न फारच गहन आहे, जो माणसाचं जीवन कर्म आणि त्याच्या फळावर आधारित आहे. मी तुला एक सुंदर अशी कथा सांगतो. या कथेमधून तुला या प्रश्नाचं उत्तर तर मिळेल, परंतु या पृथ्वी तलावरच्या प्रत्येक जीवाला, प्रत्येक माणसाला एक चेतावणी आणि एक प्रेरणा त्या ठिकाणी मिळेल की जीवन जगावं तरी कसं. नारदा, ही कथा फक्त तू शेवटपर्यंत ऐक रे आणि मगच तुला या प्रश्नाचं उत्तर मिळेल. त्यासाठी मित्रांनो, ही कथा अर्ध्यावरती सोडू नका. भगवंतांनी सांगितली आणि भगवंत त्या ठिकाणी सांगू लागले नारद मुनीला की एका गावामध्ये मनोहर नावाचा एक व्यक्ती राहत होता आणि हा व्यक्ती फार श्रीमंत होता. तितकाच तो निर्दयी होता, स्वार्थी होता, अधार्मी होता. त्याचं जीवन फक्त भोगविलासात आणि इतरांना नीचपणा दाखवण्यात गेलं. मनोहरचे आई वडील वृद्ध झाले होते. त्यांनी आपल्या संपूर्ण जीवनामध्ये कष्ट मेहनत करून या मनोहरला सगळ्या सुखसोयी कशा उपलब्ध होतील हे त्यांनी केलं बघा. परंतु मनोहर आपल्या आई वडिलांना त्यांच्या जीवनातून बेदखल केलं होतं बघा. आई वडील त्यांना आपल्या आई वडिलांना घरामध्ये एका कोपऱ्यात प्राण्यासारखं ठेवलेलं होतं कोंडून हो. तो त्यांना जीवनही देत नव्हता, त्यांची काळजीही घेत नव्हता. आणि एके दिवशी रडत म्हणाली ती वृद्ध माता, बाळा, आम्ही तुला एवढं कष्टाने मोठं केलं, तुझ्या प्रत्येक सुखासाठी आम्ही आमचं सुख आम्ही घेतलेलं नाही, आम्ही दुःख भोगलं कारण तुला सुख मिळावं म्हणून. बाळा, त्याचं हे फळ आहे का रे आम्हाला? आणि त्यावर तो मनोहर नावाचा मुलगा आपल्या आईला म्हणाला, तुम्ही दोघे आता माझ्या कुठल्याही कामाचे नाहीत, तुमच्यासाठी आता मी अधिक काही सहन करू शकतो. हा मनोहरचा स्वभाव केवळ आपल्या आई वडिलांच्या प्रती नव्हता असा, तर तो इतरांच्याही प्रती निर्दयी वागत होता, गरिबांचं शोषण करत होता, निर्दोष प्राण्यांना तो मारत होता, कपटानं आपलं साम्राज्य वाढवत होता. त्याला खात्री होती की त्याच्याकडे जी संपत्ती आहे आणि शक्ती आहे त्याचं कुणीही काही वाईट करू शकत नाही, असा त्याला अहंकार झालेला होता. काळाच्या ओघामध्ये आईवडिलांचा मृत्यू झाला आणि काळ पुढं तर सरकत होता, काळाचा काटा कुणी थांबू शकत नव्हता. आणि काही वेळानंतर म्हणजे काही वर्षानंतर या मनोहरचाही मृत्यू झाला. आणि मनोहरच्या मृत्यूनंतर त्याचा आत्मा यमलोकात पोचला.
धर्मराजा त्याच्या कर्माचा लेखाजोखा करत होता. धर्मराजांनी कठोर स्वरामध्ये सांगितलं, मनोहर, तुझ्या जीवनामध्ये असं एकही कर्म नाही की ज्याला पुण्य म्हणता येईल. तू केवळ स्वार्थासाठी तू जीवन जगलास, पाप केलंस. तुला आता नरकाच्या भयंकर यातना भोगाव्या लागतील आणि याच्यानंतर अशा योन्यामध्ये तुला जन्म घ्यावा लागेल की जिथे केवळ दुःखच दुःख आहे. आणि मनोहरला यमदूतांनी नरकाच्या वेगवेगळ्या भागामध्ये नेलं, अग्निकुंडामध्ये नेलं बघा त्याला, कारण निर्दोष प्राण्यांच्या पापासाठी त्याला ही जाळलं त्या ठिकाणी नेऊन. त्यानंतर त्याला शिलायातना दिल्या की जिथे त्यांनी आपल्या आईवडिलांचा अपमान केला, या मनोहरनी त्यांचा सांभाळ केला नाही, लोखंडी सळेनं त्याला बेदम ठेचलं गेलं त्या ठिकाणी बघा. याच्यानंतर त्याला अंधार कोठडीची शिक्षा दिली. अशी अंधार कोठडी की एक किरणही त्या ठिकाणी त्याला दिसणार नाही बघा. कारण ही अंधार कोठडी शिक्षा का, तर या मनोहरनं गरिबांचं शोषण केलेलं होतं, अन्याय अत्याचार केलेला होता. आणि याच्यानंतर बघा या मनोहरला भूक पाण्याची शिक्षा दिली, म्हणजे त्याला अन्न नाही आणि पाणी नाही. ज्या वेळेला तहान लागेल, ज्या वेळेला त्याला भूक लागेल, त्यावेळी त्या मनोहरला त्या ठिकाणी विष दिलं जात होतं. भयंकर अशा यातना त्याला सहन कराव्या लागत होत्या. आणि आता ह्या मनोहरच्या ह्या सगळ्या शिक्षा झाल्यानंतर त्याची बारी आली पुनर्जन्माची. पुनर्जन्माचं जिथे नरकाच्या यातना सहन केल्यानंतर धर्मराजानं घोषणा केली की आता तुला तुझ्या कर्मानुसार पशुयोनीमध्ये जन्म घ्यावा लागेल. आणि नंतर मनोहरचा जन्म गिधाडाच्या रूपामध्ये झाला बघा पृथ्वीवरती. त्याला सडलेलं कुजलेलं ते मांस खावं लागत होतं. त्याचं मन कधी भरलेलं नव्हतं, पोट कधी भरलेलं नव्हतं. परंतु त्या मनोहरच्या आत्म्याचं कष्ट इथेच संपलं नाही. पुढे त्याचा कीटक, साप अशा भयानक त्या ठिकाणी सरपटणाऱ्या योनीमध्ये त्याचा जन्म झाला. आणि हे सगळं जन्म झाल्यानंतर बघा त्याच्या आत्म्यानं प्रायश्चित्त घ्यायचं ठरवलं सगळ्या शिक्षा झाल्यानंतर. आणि पुढील जन्मामध्ये त्या मनोहरचा जन्म एका गरीब शेतकऱ्याच्या कुटुंबाचा. त्यानं आपलं जीवन धर्म आणि परोपकाराच्या मार्गानं व्यतीत तो करू लागला. आपल्या आईवडिलांची सेवा करू लागला. दररोज सेवा करायचा बघा, हातपाय सुद्धा दाबायचा. आईवडिलांचा शब्द कधी पडून देत नाही. तो गोरगरिबांना मदत करू लागला. भगवंताचं तो नामस्मरण करत होता, वेळ मिळेल तेव्हा आणि कामात. आणि एके दिवशी भगवान श्रीकृष्ण त्याच्या स्वप्नात आले आणि त्याला सांगू लागले, तू आता प्रायश्चित्त घेतलं आहे, आता मानव जन्म म्हणजे तुला ही मुक्तीची संधी आहे. सेवा, सत्य, धर्म, धर्माचं पालन करावं आणि याच्यातून तुला मुक्ती. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णांनी प्रत्यक्षात या कथेमध्ये सांगितलेले बघ की मानवाचा जन्म, माणसाचा जन्म हे त्या आत्म्याला मिळालेली एक शेवटची संधी. जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून सुटण्याची संधी म्हणजे माणसाचा जन्म आणि भगवंताचं नामस्मरण करणं, धर्माच्या रस्त्यावर चालणं, आईवडिलांची सेवा करणं, याच्यातूनच त्या आत्म्याला मुक्ती मिळते बघा.
मित्रांनो, ही एक संधी आपल्याला, त्यामुळे जीवन जगावं कसं भगवंताच्या नामस्मरणातून आणि भगवंतानं सांगितलेल्या शब्दावरती जीवन जगावं. आणि सुंदर अशी कथा भगवान श्रीकृष्णांनी या ठिकाणी नारद मुनीला सांगितली आणि या कथेचा शेवट या ठिकाणी केला की माणसाला मुक्ती कशी मिळेल. आणि या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण शेवटी बघा नारद मुनीला सांगतायत कथा संपल्यानंतर की हे जग म्हणजे कर्माचा आरसा आहे. जो जसं कर्म करेल तसं त्याला फळ मिळेल आणि भोगावंच लागेल ते फळ. मग तो कितीही धनवान असो, कितीही बलवंत असो, कर्माचं फळ त्याला भोगावंच लागेल. आणि म्हणून मनुष्याने आपल्या आईवडिलांची सेवा करावी, गरिबांची सेवा करावी, ईश्वराचं नामस्मरण करावं. आणि जो मनुष्य आपल्या आईवडिलांचा अपमान करतो ना, त्याला त्रास भोगावा लागतो बघा, नरकात जावं लागतं त्या माणसाला. प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी सांगितले. म्हणून मित्रांनो, आपल्या आईवडिलांची सेवा करा. आपल्या मृत्यूनंतर फक्त आपल्याबरोबर चांगलं कर्मच जातं ही लक्षात ठेवा, दुसरं काही धनसंपत्ती जाऊ शकत. जीवन हे क्षणभंगूर आहे, पण कर्माचं चक्र हे अनंत आहे. पापाचा दंड, पुण्याचं फळ हे भोगावंच लागणार. आणि मित्रांनो, आई वडिलांच्या चरणामध्ये स्वर्ग आहे, हे जो जाणेल तोच मोक्षाला जाईल. प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी नारद मुनीला सांगितले बघा की आई वडिलांच्या चरणामध्ये स्वर्ग आहे, कुठेही जाण्याची गरज नाही. तर मित्रांनो, जसं कर्म तसं फळ भोगावंच लागतं आणि त्याच पद्धतीनं माणसाचा पुनर्जन्म हा निश्चित होतो, हे भगवान श्रीकृष्णांनी नारद मुनीला सांगितले. म्हणून आपल्या सगळे जे ग्रंथ आहेत, आपल्या 18 पुराण आहेत, रामायण, महाभारत हे जे ग्रंथ आहेत, भगवद्गीता अमृतासारखी, विश्वास ठेवा याच्यावर आणि जीवन उत्तम प्रकारे जीवन जगा. कारण ज्या वेळेला माणसाचा जन्म होतो त्यावेळेला बघा माणसाला गर्व चढतो, कुठं पुढचा जन्म आम्ही बघितला, कुठं पुनर्जन्म बघितलाय, पाप पुण्य कुणी पाहिलाय, स्वर्ग नरक अशी म्हणणाऱ्यांची संख्याही जास्त आहे आता सध्या. परंतु मित्रांनो, द्वापार युगामध्ये याची व्याख्या भगवान श्रीकृष्णाने सांगितली बघा अर्जुनाला, हे त्रिकाल सत्य आहे. त्यामुळे उत्तम प्रकारे जीवन जगा आणि आपल्या आईवडिलांची सेवा करा. नाही कुठं जाया जमलं तरी चालेल, परंतु आईवडिलांची सेवा करा. सुंदर अशी ही कथा जर आपल्याला आवडली असेल, ही माहिती आवडली असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.